नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका, बैलगाडा क्षेत्रामध्ये बैलगाडा प्रेमींच्या मनावर अधिराज्य गाजवणारा असा नंदी म्हणजे रुत्समो नवम हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, बकासूरचा आजच्या मैदानासाठी 100% पैरा फिक्स झालेला आहे, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत खात्रीशीर सांगणार आहे. मित्रांनो, आज खासदार केसरीचं मैदान, आज खासदार केसरीच्या मैदानामध्ये आपला बकासूर सज्ज झालेला आहे. या मैदानात बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांक 1 लाख, द्वितीय 75, तृतीय 51, चतुर्थ 31, पंचमला 21 असे मित्रांनो बक्षीस आहेत. हे मैदान मित्रांनो ओपनचं असल्यामुळे येथे बरेच टॉपचे नंदी बघायला मिळणार आहेत. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण असणार आहे, STC लाईव्हवर असणार आहे. चला तर डायरेक्टच मुद्द्यावर वळतो. आपला रुत्सम नवम हिंदकेसरी बकासूरचा पैरा कोणासोबत? वेगळाच नंदी आहे. ही जोडी पहिल्यांदाच पळणार आहे, असा हा पैरा आहे. तर मित्रांनो, बकासूरचा पैरा आहे पालेगावचा बादल. पालेगावचा बादल आणि बकासूर ही जोडी आजच्या मैदानात 100% पळताना दिसणार आहे. बादल देखील चांगला टॉप नंदी आहे. बादलने बिंदूरच्या शर्यती आणि तीन फेरी शर्यतीसुद्धा गाजवलेले आहेत. आणि आपला बकासूर, बकासूर आणि बादल ही जोडी आजच्या मैदानात 100% पळताना दिसणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतो, बादल आणि बकासूर गुलालाचे मानकरी होतील का? कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद मित्रांनो.